नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने मासवडी रस्साची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया साहित्य. मासवडी बनवण्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. आपण हा मोठा एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि हे आपले कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे आणि तीळ घेतलेले आहे. आपण आता कांदा भाजून घेऊया. हे बघा, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आपला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपला कांदा फ्राय झालेला आहे, जास्त काळा नाही करायचा आहे आपल्याला. आता आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. यात थोडंसं तेल टाकून घेऊया आपण. आपले खोबरं फ्राय झालेलं आहे, काढून घेऊया आपण. आता आता भाजून घेऊया. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे, आपण आता काढून घेऊ. आपण तिळी भाजून घेऊया. तिळी पटकन भाजायची आहे, नाही तर उडते तिळी. हे बघा, तेल टाकायचं आहे तिळीवर थोडंसं, म्हणजे उडणार नाही. आपली तिळी भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. आपण आता कांदा, खोबरं, लसूण हे आपण वाटून घेणार आहोत आणि त्यात आपण शेंगदाणे आणि तिळी पण टाकून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा लाल तिखट घेणार आहोत, हळद अर्धा चमचा आणि थोडासा काळा मसाला टाकणार आहोत अर्धा चमचा. आणि हे आपण आता सगळं वाटून घेणार आहोत. हा बघा, आपला मासवडीचा मसाला रेडी झालेला आहे. आता आपण त्या मासवडीचं पिठाचं बघू. आपण आता 2 मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. लसूण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण त्यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. हे आपण पीठ आता पाणी टाकून भिजवून घेणार आहोत. याच्याने आपण डायरेक्ट केलं तर त्याच्या गिठोळ्या पडतात, तर त्याच्यामुळे आपण हे पीठ आधीच भिजवून घेणार आहोत असं व्यवस्थित. आपलं असं डो बनवून तयार झालेलं आहे, पातळ एकदम. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर आपण कढाई ठेवलेली आहे, त्यात आपण तेल ओतून घेऊया. एक पळी तेल. तेल तापलेलं आहे, आपण जिरं मोहरी टाकून घेऊया.
जिरं मोहरी तडतडलं की आपण हा जो लसूण मिरचीचा ठेचा करून घेतला होता मिक्सरमधून तो टाकूया. हे चांगलं आपण लाल होऊ देऊ. लाल झालं की आपण यात थोडीशी हळद घालणार आहोत किंचित, आणि लगेचच आपण हे जे बेसन पिठाचं पाणी करून घेतलं होतं टाकून घेऊया आणि चांगलं आता शिजू द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं पाणी सगळं आटलं आहे, असं व्यवस्थित हलवत राहायचं आहे, ते चांगलं घट्ट होऊ द्यायचं आहे ते आपल्याला. हे आपली हे बघा पीठ रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, आपण पांढरं फडकं घेतलेलं आहे असं आणि ते ओलं करून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर हे पीठ गरम गरमच ओतून घेणार आहोत. हे बघा, गरम गरमच करायचे आहे या वड्या. बघा, असं पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही हाताने पण पसरू शकतात, पण गरम लागतं त्यामुळे मी चमच्यानेच करून राहिली. पण व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. आता आपण हा जो मसाला घेतला होता त्यात आपण मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. हा मसाला आपल्याला याच्यावर पसरून घ्यायचा आहे असं व्यवस्थित. हे बघा, आपलं मासवडीचं मटेरियल व्यवस्थित पसरून झालेलं आहे वडीचं. आता आपण वाळून घेऊया. हे बघा, या प्रकारे वाळून घ्यायची आहे आपल्याला मासवडी आणि या प्रकारे आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे मासवडीला. हे बघा, आपला शेप तयार झालेला आहे. आता आपण ते काढून घेऊया. हे बघा आपली मासवडी. आपण आता ह्या मासवड्या कापून घेऊया. हे बघा, या प्रकारे कापून घ्यायचं आहे आदर आदर एकदम व्यवस्थित. हे बघा, आपले मासवडे किती सुंदर आलेले आहेत. हे बघा, हे आम्ही काढलेले आहेत. तर मासवडी आपली रेडी आहे. आता आपण रस्सा बनवून घेऊया. हे आपण रस्स्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आपण हा एक कांदा घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे 1 इंच, लसूण घेतलेला आहे, तेजपान घेतला आहे, थोडंसंच खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आपण फुटाणे घेतलेले आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया.
थोडंसं तेल टाकून घेऊ आपण कांद्यावर आणि कांदा चांगला काळा भाजून घ्यायचा आहे. कांदे आपले काळे झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया आणि आपण आता खोबरं भाजून घेऊया. आपण मासवडीमध्ये पण खोबरं टाकलेलं आहे, त्यामुळे आपण रश्श्यामध्ये कमी टाकत आहोत आणि त्याऐवजी थोडेसं फुटाण्याचं ॲड करणार आहोत. हे बघा, आपलं खोबरं फ्राय झालेलं आहे, आता आपण ते काढून घेऊया. आता आपण हे फुटाणे सलपट सकट घ्यायचे आहे आणि ते थोडेसे आपण भाजून घेणार आहोत. फुटाणे आपले भाजून झालेले आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि फुटाणे काढून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे आणि यात आपण थोडंसं पाणी बी टाकलं होतं. आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढाई आपली तापली आहे, आपण त्यात एक पळी तेल ओतून घेणार आहोत. तेल आपलं तापलेलं आहे, आता आपण जिरं मोहरी टाकून घेऊया त्यात आणि कढीपत्ता टाकून घेऊया, तेजपान टाकून घेऊया. हे थोडंसं लाल झालं की आपण लगेच मसाला ॲड करूया. आपण मसाला ॲड करूया यात. चांगला परतून घ्यायचा आहे मसाला आपला. हे बघा, या प्रकारे खूप छान सुगंध सुटला आहे मसाल्याचा. थोडासा मसाला आपला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात मसाले टाकून घेऊया. हा लाल तिखट अर्धा चमचा, 1 चमचा काळं तिखट टाकून घेऊया आणि अर्धा चमचा आपण हळद टाकून घेऊया आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे आता व्यवस्थित. हे बघा, आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यात पाणी टाकून घेऊया. आपल्याला जसं ज्या प्रकारे पातळ घट्ट लागत असेल त्या प्रकारे आपण ठेवायचं आहे रस्स्याची. हे बघा, मी मीडियमच ठेवलेला आहे रस्सा आणि आपण आता त्यात हे टाकून घेऊ मीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि रस्सा चांगला आता उकळू देणार आहोत आपण. बघा, आपला रस्सा उकळून झालेला आहे, 10 मिनटं उकळू दिलेला आहे आपण. आता आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया आणि रेडी आहे आपला रस्सा. हे बघा, आपला रस्सा आणि मासवडी तयार झालेली आहे. जेव्हा आपण जेवायला बसतो त्यावेळेसच हा रस्सा, गरम गरम रस्सा आणि त्याच्यावर ह्या मासवड्या ठेवायच्या आणि मग खायचं. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने maswadi ची रेसिपी आणि रश्श्याची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.